दिनांक 1 मे रोजी Hingoli येथील महात्मा गांधी विद्यालयातील शिक्षक आनंदराव जाधव यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. राष्ट्रवाद शिक्षक संघटनेचे विभागीय पातळीवरचे ते उपाध्यक्ष आहेत आणि वेगवेगळ्या स्तरावर त्यांनी खूप छान काम केलं आहे. त्यांच्यामध्ये संघटन कौशल्य खूप छान आहे. आलेल्या माणसांना जवळ करून त्यांचं काम करणं हे त्यांचा चांगला स्वभाव आहे. त्यामुळं वाढदिवसानिमित्त महात्मा गांधी विद्यालयातील शिक्षक वृंद आणि चैतन्य शिक्षण संस्थेतर्फे त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होताना दिसतोय. यावेळी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
महात्मा गांधी विद्यालयामध्ये चैतन्य शिक्षण संस्थेचे आम्हा सर्वांचे श्रद्धास्थान आदरणीय ॲडव्होकेट रामचंद्रराव बागल साहेब व सर्व शाळेतील शिक्षक कर्मचारी बंधू भगिनी यांनी सकाळपासूनच किंबहुना कालपासूनच वाढदिवसाच्या शुभेच्छाचा वर्षाव माझ्यावर सुरू केलेला आहे. मी सदैव या संस्थेच्या ऋणामध्ये आणि माझ्या कर्मचारी बांधव भगिनीच्या ऋणामध्ये राहू इच्छितो आणि मला जे त्यांनी शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो.
महात्मा गांधी विद्यालयातील शिक्षक श्री आनंदराव जाधव यांचा आज वाढदिवस आपण साजरा करत आहोत.
काढू नका.
आनंदरावच्या कार्याचा आढावा जर पाहायचं तर या वसमतच नाही तर पूर्ण Hingoli जिल्ह्यामध्ये नव्हे तर विभागामध्ये यांचं भरीव कार्य केलेलं आहे. राष्ट्रवादी शिक्षक संघटनेचे ते विभागीय पातळीवरचे उपाध्यक्ष आहेत आणि वेगवेगळ्या स्तरावर त्यांनी खूप छान काम केलेलं आहे. संघटन कौशल्य त्यांच्यामध्ये खूप छान आहे. माणसांना गुंतवून ठेवणं, माणसांना जवळ करणं आणि निरनिराळी त्यांची जी कामं आहेत ती कामं तडीस नेणं हा त्याचा हातखंडा आहे त्यांचा. आणि मग शाळेची कामं असतील, संस्थेची कामं असतील, ही सगळी कामं खूप छान पद्धतीनं ते पार पाडतात. या निमित्तानं मी वाढदिवसाच्या निमित्तानं जाधव सरांना महात्मा गांधी विद्यालय कुटुंब तसंच चैतन्य शिक्षण संस्था यांच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करतो. त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा Hingoli, NTV news Marathi.